तर मित्रांनो बघू शकता आता पंडितजी पूजा करतात. नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? I hope तर तुम्ही सर्व मजेत असाल. आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघून तुम्हाला माहिती असेलच तर कुठे चाललो आहे. तर आज आहे आपल्या छोट्या भावाचा म्हणजे काकाच्या मुलाचा वाढदिवस. तर त्याला वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. त्यांनी काकाच्या सपोर्टमुळे स्वतःच्या कष्टावर एक आज बाईक पण परचेस केलेली आहे. तर आपण चाललो आहे ती आणण्यासाठी पनवेलला. तर आता तो येतोय आणि मग जाऊया. त्याचा आताच कॉल आलेला, तर बोलतोय अरे आपल्याला जायचे आहे पनवेलला गाडी घेण्यासाठी, तर जाऊया आता. तो वाजले तुम्ही पाहू शकता 2:56 झालेले आहेत. आणि बघूया पुढे काय काय होते ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. कंटिन्यू तुम्ही ब्लॉग बघत राहा, खूप इंटरेस्टिंग ब्लॉग आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता खाली आलेले आहेत बड्डे बॉय पण, सागर भाई आले आणि birthday boy. Happy birthday tiger. तर चला जाऊया. तर मित्रांनो आता चाललो बघा आम्ही तिघा पण गाडी आहे ना, भाईची गाडी येणार आहे आज. आज भाईला लय फुगू पार्टी बघू लय बघू देतं का?
बघू देत की ना ते.
दिलत ना, द्यायलाच लावू. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता केवढं मोठं टावर लावले बघा, बाकी शेताची वाट लावून ठेवली. पैसे भेटले पण लय कमी भेटले बाई, ते पण आखी शेताची वाट लागली ना, एवढे मोठे शेत आहेत लोकांच्या. हो काय काय दिलेले आहेत. अचानक पाऊस आला, छत्री बित्री काहीच नव्हती आणली. तर इथं आलो मस्त की मंचुरियन खायला. इथं बाई आहे आणि सागर तर तिकडे गेले सँडविच खायला. दाखवतो बघा, हे बघा इथे सँडविच खातो. काय बोलतो, पाऊस बघ टायमावाला. या मंचुरियन खायला, मंचुरियन खायला घेतलं. इथं सागर भाई सँडविच नाही भेटला म्हणून आता आले पाणीपुरी खायला.
12 सँडविच आहेत, 12 सँडविच पार्सल केल्यानंतर तो देणार आहे मला.
हा मग नको, मग आपण पाणीपुरीच खावे. तर मित्रांनो अशा प्रकारे नाश्ता वगैरे करून झाला. आता चाललो, आता आम्ही चाललो आहे मस्त की मार्केटमध्ये सामान घेण्यासाठी आणि मग तिकडून डायरेक्ट शोरूमला जाऊया.
फाईन पडली तरी चालेल पण गाडी जमा होऊ नका.
बाई बोलता की ट्रिपल सीटा म्हणून फाईन पडली तरी जमल पण गाडी जमा होऊ नका देऊ.
आता इथं मस्त की हार घ्यायला थांबलो.
हार घेतलेला आहे 500 वाला, डिस्काउंट करून 400 दिला बाईनी.
<laughs> बघा, हार घेता होता आणि मग जाऊया.
थोडं असे पाहिजे कॉमेडी. पाहू शकता टोचनवाले उभे आहेत तिथं आणि आम्ही टेबल सीट आहे, ते बोलतात नो पार्किंगला लावू नका, नाही तर चालान कापेन तुमचा.
हा हा,
आणि गाडी नवीनच घेऊन जा मग घरी, जुनी जाऊ दे इकडे.
श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा चौक. तर मित्रांनो, आज हिंदू म्हणून आपण श्री छत्रपती शिवाजी महाराजांमुळेच जन्माला आलो. तर जाऊया डायरेक्ट शोरूमला. हार वगैरे घेतला, आता डायरेक्ट शोरूमला गेलो भेटू. तर मित्रांनो, आता आलोय फायनली शोरूम जवळ. आता डिलिव्हरी चालू आहे सध्या, बघू शकता गाड्या. आणि भाई गेले आतमध्ये नंबर प्लेट आणायला. टायगरचा जिगरी यार, बाईला आणलं गेलं तर ITला, बघू शकता आर्यन भाई. आता अनबॉक्सिंग करतोय, तुम्ही बघू शकता आपला भाऊस. आता मस्त की हार वगैरे घालू.
ये सर तोर अच्छी तोर
जा जा जा. आणि मग डायरेक्ट जाऊया घरी. पूजा बोलता घरी करूया पंडितजींकडे जाऊन, तर संध्याकाळी जाऊया. तर मित्रांनो, अशा प्रकारे पूजा वगैरे केली. ही गाडी काढलेली आहे, पाहू शकता. सागर भाई पण आला, तर जाऊयात आपण. तर मित्रांनो, आता फायनली बसलोय आणि त्याला सोडूया ITला आणि मग जाऊया. तर डायरेक्ट फुल करू टाकी पेट्रोल पंप आलो. सागर भाई बघा किती असतंय. सागर भाई, काय बोलशील आज? दोन शब्द बोल काहीतरी आपल्या पब्लिकला.
आपल्या शब्दावर फुल केली त्याने गाडी.
हो ना. तर मित्रांनो, पाऊस काय आता थांबाचा नावाच घेत नाही, जरा वेळ थांबलो. वाजले 4:44. गाडी पार्किंग केली इथं आणि तो दुसरी गाडी घेऊन गेला टायगर. जरा थांबलो इथं डीमार्टच्या इथं. थोडा कमी झाला पाऊस का मग जाऊया.
A few moments later.
आता फायनल निघतो इथून, कारण की गेला जरा जरा ऊन आलाय, ऊन पडलाय, तुम्ही बघू शकता आता. चला जाऊया आता. मस्त चाललोय आपल्या घरी. बघा न्यू मेंबर. तर मित्रांनो, आता ब्रदरने घेतलेली आहे गाडी चालवायला, बघू शकता याची स्माईल. आणि सागर बहिणाचा त्याची पण घेतलेली आहे. त्याचा चाक बघा काहीच कसं होतं याचा.
बेरिंग गेलेले आहे.
चाक बघा कसं हलतं. पोचलोय कोलवाडीत आणि रस्ता बघा. काही राहिले ना टायगर घ्यायचा.
अरे भाई स्टेपनी राहिली.
अरे स्टेपनी काय भेटते की रिक्षा घेतले की.
अरे हो र,
बड़ा हरामी हो बेटा।
तर मित्रांनो बोलतो की स्टेपनी राहिली, आता काही रिक्षा घेतले स्टेपनी भेटायला.
बराबर तुमचं आहे.
तर गुड इव्हिनिंग मित्रांनो. तर डायरेक्ट गाडी घेऊन आलो घरी आणि पूजा वगैरे नाही केली, डायरेक्ट पंडितजींकडे न्यायची गाडी पूजा करण्यासाठी. तर पंडितजींना कॉल केलेला, तर संध्याकाळी येणार आहेत ते आरती झाल्यावर, तर मग तिकडे जाणार आहोत. तर वाजलेत 6:01 आणि भाई आले बघा पाणी द्यायला आले पार्किंगमध्ये. कुठं आला?
काय बोला
हां, आता पार्किंगला लावते गाडी, मग जाऊया. सागर भाईची पाठी आणली गाडी हे पाणी द्यायला. आपली पूजा केल्यावर मग बोलता आणू, चालेल बरं. ती लावली बघा तिथं. टायगर गेलता परत एकदा पाणी टाकायला.
जाता उद्या आता साईचा फोटो लावतो.
आता सोनू भाईने आणले केक कापायला, बघू शकता.
केकचा फोटो दाखवतो तुम्हाला.
आणि इकडे शेखर भाई आणि पण भाई पण आहे.
कोण
नाव बघा टाकले काय, टायगर टाकले डायरेक्ट.
वाटलं पोचून आलेलो आहे मी आताशी.
तर मित्रांनो या आता बर्थडे कापून केक कापून. Happy birthday to you, happy birthday dear tiger, happy birthday to you. मित्रांनो बघू शकता लय वेळ वाट बघलेली पंडितजींची, फायनली घेतलेली पूजा करायला. भाई बघा लय या खुश दिसतात.
रक्ष रक्ष नमः। सफल प्राप्ति हेतु कश्यप गोत्र अपना पूरा नाम लो।
तर मित्रांनो पूजा चालू आहे, बघू शकता.
नामस्य शिवकार्य जन्म लगतो वादुवस्थानगत ग्रह जन सकलारिष्टकाय वार्षिक मानसिक सांसारिक चतुर्विध सत्प्राजय भवकृति ऐश्वर आरोग्य धन संपत्ति व्यापार वृद्धि।
समोरच आमचं मंदिर आहे. तर मित्रांनो बघू शकता आता पंडितजी पूजा करतात.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्।
कृपा जयाची सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी शोभे मल मुक्ता फलाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामोना पूर्ती. जय देव जय
बोलो साचे दरबार की जय।
जय.
चलो गाड़ी उतारो, पकड़ इसको, नींबू लगाओ।
आरती वगैरे झालेली आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे पूजा वगैरे झालेली आहे आणि आता मस्त की दर्शन वगैरे घेऊ आणि मग जाऊया बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी. आर्यन घरची निसं फोन येतात, बाईला कधी येशील कतारले निसतं.
आरती करू घ्यायची.
तर मित्रांनो, आताच पूजा वगैरे करून आलो मंदिरातून आणि तो वाजले 9:05 आणि घेतले इथं बर्थडे सेलिब्रेशन करायला. बघू शकता. आणि सर्वजण आहेत इथं, भाऊ बसलेत, दिदी आहे आणि बापू बघा आपला हिमांशू. पिणू बघा आमची, मीच नाव विसरलो. बघा गुड्डी, बघा आमची गुड्डी इकडे बघ. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you. तर मित्रांनो, आता जस्ट घरी वगैरे आलो, बर्थडे वगैरे सेलिब्रेशन केला, तर केक वगैरे कापून आलो डायरेक्ट. आणि आता जाऊया जरा हातपाय फ्रेश वगैरे होऊ आणि थोडा बाहेर जायचे आहे, तर तिकडे जाऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. Take care, bye bye public.